सर नमस्कार.
नमस्कार.
आता आपण ब्रिजवासी मिठाईवाले या दुकानामध्ये आहोत. साधारण आपले एक 7-8 वर्षापासून या ठिकाणी दुकान आहे. तर आता दिवाळीनिमित्त काय नक्की आपल्या ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे, काय सांगाल?
एकदम चांगलं आहे सर. आता ग्राहकाचा दिवाळी असल्यामुळे आपले जरा स्पेशल मिठाई वगैरे सगळं आहे.
बरं.
त्या मी तुम्हाला मिठाई दाखवतो. दिवाळी असल्यामुळे आपल्याकडे भरपूर प्रकारची मिठाई आहे आपल्याकडं, तुम्ही बघू शकता. कलाकंदमध्ये आहे, काजू कतली वगैरे आहे, ड्रायफ्रूटमध्ये आहे, लाडू वगैरे आहे. असे भरपूर प्रकारचे आपल्याकडे मिठाई ठेवलेले आहे.
बरं. अनेक कंपनीचे कामगार आहेत, त्यांच्याकडनं त्यांनासुद्धा आपल्याकडनं गिफ्ट स्वरूपात जात आहे. साधारण किती किलो मिठाई गेली असेल आपली, काय सांगाल?
आता साधारण गेली असेल सर आपल्याकडे एक 500 ते 600 किलो मिठाई गेली असेल.
बरं, ओके. बरं, आणखी वेगळं पण काय, म्हणजे मिठाईमध्ये वेगळं असं काय?
मिठाईमध्ये आपल्याकडे वेगळं सर भरपूर आयटम आहे, बघू शकता तुम्ही. इकडे का ड्रायफ्रूटमध्ये आपल्याकडे भरपूर आहे, सात प्रकारचे ड्रायफ्रूट आहे. त्यानंतर आपल्याकडे इकडे सॅम्पल पण लावलेले आहे सर मिठाईचे, तुम्ही बघू शकता सॅम्पल इकडे लावलेले आहे आपण. तसंच आपल्याकडे हल्दीराममध्ये पण व्हेरायटी भरपूर आहे. हल्दीराममध्ये तुम्हाला 5% डिस्काउंट दिले जाईल व ड्रायफ्रूटमध्ये तुम्हाला 20% डिस्काउंट दिले जाईल.
साधारण आपल्या दुकानाला किती वर्ष झाली सर?
दुकानाला सर 18 वर्ष झाली.
ओके.
दही झालं नाही भैया, दही पाहिजे का दही?
सर, हे जे आता पाकिट दिसतं ते नक्की काय आहे?
जी सर.
म्हणजे तयार करून ठेवलेले आहेत का?
जी सर, हे आपल्याकडे हल्दीरामचे ड्रायफ्रूट पॅकेट भेटेल तुम्हाला, ज्याच्यामध्ये आपल्याकडे 6 व्हेरायटी आहे आणि प्रत्येकावर आपल्याला 10% डिस्काउंट भेटेल. व तसेच आपल्याकडे ड्रायफ्रूटमध्ये पण 5-6 प्रकारची मिठाई आहे, त्याच्यावर पण तुम्हाला 20% डिस्काउंट दिलं जाईल. तसेच आपल्यामध्ये दिवाळीसाठी आपल्याला घरगुती स्नॅक्ससाठी पाहिजे तर आपल्याकडे फराळ आहे, ज्याच्यामध्ये करंजी, अनारसा, कटबोळी, बाकरवडी, चकली असे भरपूर व्हेरायटी आपण लावलेले आहे. याच्यामध्ये अर्धा किलो पावशेरमध्ये तुम्हाला पॅकेट भेटेल त्याच्यामध्ये. व आपल्याकडे कॅडबरीसाठी भरपूर व्हरायटी आहे. व दिवाळीनिमित्त तुम्हाला सगळे पॅकिंग जे आहे ते गिफ्ट पॅकिंग करून भेटणार.
Okay sir.